Headlines brought to you by Chitale Bandhu.
विधान परिषदेत अनिल परब आणि शंभूराज देसाईंमध्ये जुंपली, परबांकडून देसाईंचा गद्दार उल्लेख तर देसाईंची परबांवर खालच्या पातळीवर टीका. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस, खुद्द दिली जाहीर कबुली, नोटिशीला उत्तर देणार असल्याची शिरसाट यांची माहिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काल दिल्ली वारी, केंद्रातील अनेक बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती, कारण अद्याप गुलदस्त्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि मविआनं एकत्र येणं गरजेचं नाही, संजय राऊतांचं अतिशय मोठं विधान, दोन्ही भावंडांनी एकत्र येण्यासाठी जनतेचा दबाव असल्याचाही दावा. पटक पटक कर मारेंगे या वक्तव्यावर ठाकरेंना आव्हान देणारे भाजप खासदार निशिकांत दुबे ठाम, महाराष्ट्राचं योगदान मान्य करतो असं म्हणत घुमजाव. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड, माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव समोर, मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. छत्रपती संभाजीनगरमधल्या इंग्रजी शाळांमधल्या गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल, सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार, तपासणी करणाऱ्यांनी दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाईचा इशारा. भाजपमध्ये इन्कमिंग सुरूच, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे समरजित घाटगे आणि काँग्रेसचे माजी आमदार संजय जगतापही भाजपच्या वाटेवर, नेत्यांच्या गाठीभेटी झाल्याची सूत्रांची माहिती. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता केटर्सचा परवाना निलंबित, निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार, हरकती सूचनानंतर सरकारनं विधेयकात केले तीन महत्त्वाचे बदल, संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती.
गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून जाहीर. भाजप आमदार हेमंत रासनेंच्या मागणीनंतर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. गणेशोत्सव हा राज्याचा गौरव आणि अभिमान असल्याचे उद्गार. दक्षिण मुंबईतल्या पूर्व पश्चिम विभागाला जोडणाऱ्या सिंदूर पुलाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिंदे दिल्लीत तर अजितदादा विधानभवनात असल्यानं लोकार्पणाला अनुपस्थित. प्रकाशराज, राणा दग्गुबत्ती, विजय देवरकोंडा, श्रीमुखी लक्ष्मी मांचूसह एकोणतीस अभिनेते सेलिब्रिटींवर हैदराबादमध्ये गुन्हे दाखल. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याची माहिती. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराला एक कोटी दहा लाखांचं सत्याऐंशी किलो चांदीचं महाद्वार अर्पण. अहिल्यानगरातील भाविकाकडून महाद्वार अर्पण. राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह. विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडीत सकाळपासूनच गर्दी. नमस्कार, मी दीपक पळसुले. दुपार.